नमस्ते विद्यार्थी मित्र.
नमस्ते मॅडम.
आतापर्यंत तुम्ही कोणकोणत्या प्रकारच्या आकृत्या शिकलाय? एक एकच, प्रत्येकाने एक एकच आकृती सांगायची.
वर्तुळ.
ट्रायंगल, त्रिकोण,
चौकोन,
चौकोन,
आयत,
आयत. आयत. बर, आता ह्या त्रिकोण सांगितले. त्रिकोण म्हणजे काय माहिती आहे? त्रिकोण म्हणजे काय?
तीन तीन रेषा
तीन बंधुनी व तीन रेषांनी
बिंदू,
तीन बिंदू
एकाच प्रकारात.
बरं, तुम्ही सांगा.
तीन नैकरेषीय बिंदूंनी तयार झालेली बंदिस्त आकृती की जिला तीन कोन व तीन बाजू असतात.
असतात, त्यांना काय म्हणायचं?
त्रिकोण म्हणतात.
त्याला त्रिकोण असं म्हणतात. तीन नैकरेषीय बिंदू मिळून बंदिस्त आकृती जी तयार होते त्याला त्रिकोण असं म्हणतात. आता आतापर्यंत काय बघितलं आपण? त्रिको आकृत्यांची बाजू त्या कशा तयार होतात इथं बघितलं. आता इथं आपण काय बघायचंय? त्रिकोणाचे गुणधर्म आपण बघणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक ऍक्टिव्हिटी देणार आहे, ती तुम्ही करायची. एकानं करायचं आहे तीन बाजू समान असलेला त्रिकोण काढायचा आहे ह्या कागदाचा, आणि एकानं दोन बाजू समान असलेला त्रिकोण तयार करायचा आहे. थोडासा मोठा करा,
त्याच्यातून त्रिकोण
एक करा चालते, त्याला असं फोल्ड करा. आपण काय बघायचं आहे? गुणधर्म बघायचा आहे बाजूवरून. हम्म? एकाला काय सांगितलंय? तीन बाजू समान असताना त्रिकोण आणि दोन बाजू समान असतानाचा त्रिकोण झाला. कट करून घ्या. त्रिकोणाच्या
हा, कट करायचं.
आता तुम्ही उभा राहा. तुम्ही काय केलाय? दोन बाजू समान केलाय का तीन बाजू समान केलाय?
दोन बाजू समान असणार.
हा, दोन बाजू समान असणारा त्रिकोण. मग या त्रिकोणाचा गुणधर्म काय येणार? याला काय म्हणायचं? तर दोन बाजू समान असणाऱ्या त्रिकोणाला समद्विभुज त्रिकोण असं म्हणायचं. म्हणजे द्वि म्हणजे काय? दोन बाजू. दोन बाजू समान असणाऱ्या त्रिकोणाला समद्विभुज त्रिकोण. तो दाखवा त्रिकोण तुम्ही सर्वांना.
बघितला सर्वांनी?
हो.
हा, आता तू तू सांग.
मी तीन बाजू समान असणारा त्रिकोण लिहिला.
तीन बाजू समान असणारा त्रिकोण. तीन बाजू, आता ह्या त्रिकोणाचा गुणधर्म काय ना, तर तीन बाजू समान असणाऱ्या त्रिकोणाला समभुज त्रिकोण असं आपण म्हणतो. आणि तिन्ही बाजू समान नसणाऱ्या त्रिकोणाला काय म्हणायचं मग आता?
विषमभुज.
विषमभुज त्रिकोण. आता आपण जे प्रकार बघितले ते कशावरून बघितले?
बाजू.
बाजूवरून त्रिकोणाचे गुणधर्म समभुज, समद्विभुज आणि विषमभुज त्रिकोण. आता आपण काय करायचं तर कोणावरून बघायचंय. हम्म? आता जी तुम्ही त्रिकोण काढला तोच घ्यायचा आणि परत फोल्ड करायचा. मधला जो इथं घ्या, इथं
पवार म्हणजे
मधला जो पॉइंटर आहे तो मध्ये जोडायचा.
असं
हा, असे तिन्ही कोन एकत्र करायचे, हे इथं आणि हे इथं.
असं हातात नाही बसणार.
हा, ते उभं करा. इकडं आणा, आता सांगते. आता आपण यांनी काय केलं तर त्रिकोणाचे हे तिन्ही कोन त्यांनी काय केलेलं आहे, एकत्र केलेला आहे.
ते अकराशे चौसष्ट अकराशे चौसष्ट
हा कोन इथं घेतला, परत हा दुसरा कोन इथं घेतला आणि हा दुसरा कोन इथं.
सर काय म्हणले, तुम्ही त्याप्रमाणेच काढा
म्हणजे आता इथं आपल्याला काय सिद्ध होतं, इथं लाईन आपली कशी तयार झाली हो, खाली
फॉर्मवर जे म्हणले त्याप्रमाणे काढा.
स्ट्रेट लाईन तयार झाली. तिन्ही कोन एकत्र आल्यानंतर आपली स्ट्रेट लाईन तयार झाली. स्ट्रेट लाईनचं मेजरमेंट किती असतं माहिती आहे का?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी अंश.
सरांनी
म्हणजे इथं आपला कोणता त्रिकोणाचा गुणधर्म सिद्ध होतो तर त्रिकोणाच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज ही किती असते?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी अंश असते. सर्वांना समजलं?
हो.
Thank you.
सरांनी केलेलं आहे.